नाश्ता करतोय सकाळी सकाळीच. समोसा जॅकने आणलाय बऱ्याच वेळाने,
अर्ध्या तासाने.
ताजा ताजा आणि गरमागरम. सो पहिलं खाऊन घेऊया, भूक लागले.
हे सकाळचे वाजलेत अकरा आणि आत्ता ब्लॉग शूट करायला सुरुवात केली आहे आणि जर आहे आज स्पेशल काहीतरी तर दाखवूया थोड्या वेळात. आणि जर तुम्ही आत्ता चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जेवढं शेअर करता येईल तेवढं शेअर करा. Thank you.
बघू शकताय आम्ही पसारा सगळा करून ठेवलेला आहे आणि आम्ही म्हणजे माझाच जास्त पसारा आहे. तर आता जाऊया शूट करायला. मी घातले चप्पल. बाहेरचं क्लायमेट, पाऊस आहे बराच, तर आता थांबलाय. जॅक इकडे.
तर बघूया पुढे अजून काय काय शूट करणार किंवा पाऊस आला तर अजून कॅन्सल होणार आहे. सो असेच कंटिन्यू राहा व्हिडिओ. नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
सो इकडे मी कशी दिसतेय नक्की सांगा कमेंटद्वारे. तर आपण आता नवरात्र येते, तर जॅकने तुम्हाला सांगितलं की नाही माहीत नाही, पण नवरात्र येते त्याचं शूट करायचं होतं मला. कॅमेरा होताच जॅकच्या फ्रेंडचा. तर माझा लुक थोडंसं म्हणजे जास्त असं मी ज्वेलरी वगैरे नव्हती अवेलेबल, कारण अचानक भयानक आमचा प्लॅन झाला, तर त्याच्यामुळे ज्वेलरी अवेलेबल नाही. पण तरीसुद्धा खूप छान छान फोटो आलेत, व्हिडिओज आलेत. आम्ही आत्ता शूट केलं थोडंसं, अजून पण करायचं आहे शूट, तर बघूया काय करायला भेटते. आणि उद्या मी जाणार आहे मम्मीच्या इकडे, म्हणजे माहेरी, चार दिवसासाठी. तर मम्मी आता मुंबईला जाईल, त्याच्यामुळे थोडंसं माहेर सुख घेण्यासाठी जाणार आहे. आणि मम्मी मम्मीची तब्येत ठीक नाही त्याच्यामुळे सुद्धा. तर काय होते आज दिवसभर ते बघूया आणि काय काय शूट करायला भेटेल. क्लायमेट थोडंसं पावसाचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं आमचे प्रॉब्लेम आहेत शूट करायचं. तर आत्ता आम्ही घराजवळच केलं आहे शूट, कारण एवढं हेवी आहे थोडंसं. हा घागरा बघू शकताय तुम्ही माझा, तर थोडासा हेवी आहे, त्याच्यामुळे मग इथे घराच्या इथेच केलं शूट. आणि बाहेर जायचं म्हटलं तर पाऊससुद्धा आहे, तर त्याचा सगळं पूर्ण ड्रेसचा वाट लागेल म्हणून. तर बघूया आपण पुढे अजून काय काय शूट करणार आहे, किंवा पाऊस आला तर कॅन्सल होणार आहे शूट करणं. सो असेच कंटिन्यू राहा. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा, अजिबात विसरू नका असेच नवनवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉग बघायला. सो भेटूया पुढे.
ब्रेक घेतला आणि आता परत शूट करायला आलोय. आणि आमचा फोटोग्राफर बघा, माझा हा personally. So let's go, start करूया. पाऊस यायच्या आधी आपला फोटोशूट. कसं वाटतंय तुला माझे फोटो काढून?
चला चला लवकर या, पाऊस येणार आहे पटकन.
पण तुम्हाला कसं वाटतंय माझे फोटोशूट?
आम्हाला मस्त वाटतंय म्हणून सांगते, पाऊस यायच्या आधी लवकर या म्हणजे तुमचं लवकर होईल.
ह्याची ना अति घाई असते हा प्रत्येक वेळी पब्लिक.
चल बाय, मग जातो घरी मी.
<laughs> थोडंसं क्लायमेट चेंज झालंय. आम्ही चार पाच फोटो काढलेत आणि आत्ता पाऊस आलाय थोडंसं बारीक बारीक. तर कॅमेरा आणि मोबाईल आहे, त्याच्यामुळे आम्ही आधी थांबतोय, नंतर परत शूट करू.
नाही ना, असं नाही
ह्याच्याकडे इग्नोर करा, मागचा बॅकग्राऊंडचा आवाज इग्नोर करा हा, तुम्ही कोण बोलत असेल तर.
काढणारच मी.
आणि सांगणारी मी, काढायला लावणारी मी. सो आता जातोय बाहेर काहीतरी खायला. म्हणजे भूक लागली आहे, दुपार झाली आहे ना. मला नाही, जॅकला भूक लागली. मी आपल्या त्याच्यावर थोडंसं असंच खाणार
हा हा बाबा काय बोलाले तुम्ही?
<laughs>
खरं नाही का?
आणि जाऊया. आणि मग थोडंसं मला रील्स शूट करायचे तर ते करूया येऊन.
जाऊया. हम्म.
आज आज जॅकला सुट्टी नाही माझ्याकडून.
काय केलं मी?
So let's go.
Gate खुलतो.
Yes, खोल.
हा ए जेनी, राणीच्या इकडे चान्स आहे बघ रील्ससाठी.
काय? हां, मग तिकडे जाऊ जाऊया मग.
इकडे मस्त आहे, कोण नाही तिकडे एकदम.
हायटेड चप्पल घातलेत मी, त्याच्यामुळे मला चालायचा खूप प्रॉब्लेम होतो, म्हणजे घसरायला होते. हो, जाऊया. पाऊस एवढा खोटा आहे ना की जेव्हा आम्ही फोटो काढायला बाहेर आलो तेव्हा दोन वेळेस आला, आतमध्ये गेलो तसं गेला. सो बघूया आपण काहीतरी नवीन लोकेशन आणि तिथे आपण फोटो काढूया. कुठेही चल, मला खायचंय, पोट भरल्याशी मतलब. सो आम्ही आलो इकडे खायला, आता बघूया काय भेटतं आपल्याला खायला ते. आलोय हटके वडापाव, वडा म्हणजे इथेच. सो पण बघूया.
रस्सा वडा मागवलाय, तर आलेला आहे, खाऊया. आवाज वाचा ते तू लपव. सो आता निघालोय.
रेनकोटवाला आणि किती छान असं फुलपाखरू आहे बघा, दिसतंय? उडालं.
द्यायचं मी हे घेते. सो आता आलोय मी परीकडे आणि माझ्या आनंदीकडे. सो जाऊया. ते बघ, फोटोशूट चालू आहे. सांग,
याची नाही नॉर्म दात दाखवायचे दात
आता आमचा मामा इथे फोटोशूट करतोय.
त्या साईडला
ही आहे आमची परी. परी हस बघ
जास्त हलवू नको, मोबाईल सरळ आडवा पकड.
करू हं?
कर कर सगळे कॅमेरामॅन
तिचा सेकंड लुक आहे हा आणि फोटोशूट चालू आहे. फोटोग्राफर मामा
फोटो वरती बघ,
राहा ना तुम्ही पण, तुला आता तयार हो परी. सो आता इकडे रील्स वगैरे बनवले, फोटो काढले आणि निघालोय आता घरी जायला. सो भेटूया पुढे. ते समोसा घ्यायला आलोय, बाबड्याला पाहिजे म्हणून. आता परत आम्ही तिकडेच जातोय.
ते बबड्या मस्तपैकी मसाज देतोय मामीला. मामी कसं वाटतंय तुला?
खूप रिलॅक्स, खूप रिलॅक्स.
आणि बबड्या तुला?
हात पूर्ण लाल पडे.
<laughs> मी करतो थांब जरा.
मी मस्त आनंद घेते.
तोंडातलं संपलं नाही.
मग मिरची खा.
मोठा तुकडा घे बाबू, भाकरीचा एवढा मोठा तुकडा घे.
ए तू पण घे. काय खाणार आहे चिकन?
म्हणून पोटी एकतरी पोरगी हवी.
मला नको आई, मला नको आज.
हे बघ भजी बनवली तुझ्यासाठी मी.
एकच दे फक्त.
आम्हाला सरप्राईज केव्हा आहे?
एकच आहे काय काय खाल्लंस?
हा.
माझं पोट दुखतंय म्हणून मी खात नाही.
आम्हाला सरप्राईज केव्हा आहे ते सांगा. भाऊजी हलताय.
सो दिवस संपलाय आजचा आणि ब्लॉग सुद्धा इथे संपलाय. सो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन. आणि हे सगळे माझे फॅमिली आहे. सो आता इथून जेवल्यानंतर जातोय आम्ही आणि असंच काहीतरी. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा.
खाली बसलेल्या माणसाला अजिबात बघू नका.
बाजूला जे बेल आयकॉन दिलाय त्याला प्रेस करा. आणि माझी चप्पल इकडे तुटलेली आहे फायनली.
फायनली चप्पल शिवायला
ए, हा पुतळा कुठचा?
फायनली चप्पल
पुतळा कुठचा?
फायनली चप्पल शिवायला मदत करा.
राहिलो कुठं? कोण आजूबाजूला राहिलो?
सो अशीच मज्जा असेल मग आपल्या व्हिडिओमध्ये.
नाही नाही, चप्पल शिवायला थोडीशी मदत करा.
So bye bye, good night.